श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो. भक्तांनो, तुमच्यासमोर हा देवी संदेश आला आहे. तुमच्याकडे पाच मिनिटे असतील तर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. भक्तांनो, तुम्ही जर हा शेवटपर्यंत चमत्कारी मंत्र जर ऐकलात तर खूप भाग्यवान ठराल. तुमच्या जीवनातील अनेक संकटे दूर होतील. हा देवी संदेश खूप महत्त्वाचा आहे. भक्तांनो, हा संदेश खूप खूप म्हणजे खूप पॉवरफुल मंत्र आहे. भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत तुम्ही या मंत्राद्वारे स्वामींना मागू शकता, जेणेकरून स्वामी तुमच्या अडचणींचे निवारण करतील आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली यांचे भक्तांनो, स्वामी म्हणतात, तू भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, आपल्या पाठीमागे श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ माऊली आपल्या पाठीशी सदैव आपल्या पाठीशी आहेत. तर आपण कशाला घाबरायचं? जे काम करत आहोत त्या कामामध्ये मन लावून काम करणे हेच आपल्याला स्वामींनी शिकवलेलं आहे. भक्तांनो, आपण जे काम करत आहोत त्या कामामध्ये श्री स्वामी समर्थ माऊली यांचे नामस्मरण करून आपण काम केले पाहिजे, जेणेकरून आपल्या कामाची वाढ होते आणि आपल्या कामामध्ये यशप्राप्ती मिळण्यास सुरुवात होते. भक्तांनो, कोणतेही काम करत असताना श्री स्वामी समर्थ माऊली यांचे नामस्मरण करून काम करत राहा, तुम्हाला अवश्य यश मिळेल. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली यांचा हा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माऊली अवश्य लिहा. चला तर मग भक्तांनो, आपण आजच्या मंत्राला सुरुवात करूयात. ओम अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री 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 अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थाय नमः. ओम.